नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची ekyc तुमची करून झालेली असेल आणि आता तुमची ekyc पूर्ण झालेली आहे की नाही याचा स्टेटस जर तुम्हाला बघायचा असेल तर तो कसा बघायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ekyc करत असताना असंख्य येणाऱ्या समस्या यांचा सामना करून देखील जर तुम्ही ekycची प्रक्रिया तुमची पूर्ण केलेली असेल आणि आता तुम्हाला जर पडताळून बघायचे असेल की तुमची ekycची प्रक्रिया ही खरंच सक्सेसफुल झालेली आहे की नाही, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हे चेक करू शकता. स्टेटस चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपण लाडकी बहीण योजनेची जी अधिकृत संकेतस्थळ आहे शासनाची ladkibahin.maharashtra.gov.in यावर जायचं आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या लिंकवर आल्यानंतर लाभार्थी महिलेचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा कोड आहे तो देखील या रकान्यात टाकून मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जर तुमची लाडकी बहीण योजनेची ekycची प्रक्रिया पूर्ण झालेली असेल यशस्वीरित्या तर अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला स्क्रीनवर दिसेल की सदर आधार कार्डची ekycची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि जर तुमची ekycची प्रक्रिया पूर्ण झालेली नसेल म्हणजेच बाकी असेल तर डायरेक्ट तुमच्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल, तो टाकून तुम्ही पुढील प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकता. ती कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही बघू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या सर्व भगिनींपर्यंत नक्की शेअर करा आणि अशा महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.